नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Rutuparn Bodekar. मित्रांनो, सध्या आता मी आलो आहे गावाकडे आणि आता आम्ही चाललो आहे गणपती शाळेत, आमच्या पलीकडच्या गावात. तर सुतार काकांच्या गणपती शाळेत आम्ही चाललो आहे आणि गणपती बाप्पांची आता तयारी कुठवर आली आहे, काय काय चालू आहे गणपती शाळेत, तर चला तर मग जाऊयात आणि पाहूयात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आम्ही चाललो आहे, माझ्याबरोबर आहे ईश्वर, तर तो पण येतोय माझ्याबरोबर. आणि आता आम्ही दोघं चाललो आहे गणपती शाळेत. तर आज आहे तेवीस तारीख आणि आता आम्ही चाललो आहे अरुळे गावात सुतार काकांच्या गणपती शाळेत. तर चला तर मग जाऊयात. आता आम्ही अरुळे गावात आलो आहे. आता थोड्याच वेळावर येईल सुतारवाडी, तर तिथे जायचं आहे. डोळ्यात काहीतरी गेलं रे. मित्रांनो, आता मी आलो आहे अरुळे सुतारवाडीत. तर चला तर मग जाऊयात गणपती शाळेत. तर चला. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गणपती शाळेत आणि कलर कामचं काम सुरू आहे. तर माझ्याबरोबर ईश्वर आहे आणि अशा सुंदर सुंदर मूर्त्या आहेत गणपतीच्या. बाहेर कलर काम काढतायत.
काय रमेश, काय म्हणतो? हा?
बाहेर. नमस्कार, मी आता गणपती शाळेत आलो आहे आणि आमच्यासोबत आहे दादा. तर दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
अं, तुझं नाव कसं?
मी माझं नाव संतोष गणपत सुतार, अरुळे, वैभववाडी.
हां दादा, अं, मूर्ती बनवायचं काम किती वर्षापासून करतोस?
आमची कसं पूर्वपाच वडिलोपार्जित शाळा आहे, त्याच्यामुळे आम्ही असं काही नाही की आम्हाला जोपर्यंत ज्यावेळी कळायला लागलं तेव्हापासून आम्ही सुरुवात आमची आहे काम करायला मूर्तीची.
हां. हां. आणि ह्या गणपती शाळेत किती मूर्त्या बनतात म्हणजे टोटल?
टोटल एकशे पंच्याहत्तर मूर्त्या आहेत, शाडू माती आणि प्लास्टरच्या
म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या.
वेगवेगळ्या. हां,
अं, आणि एक मूर्ती बनवायला किती वेळ लागतो, कसं काय?
एक मूर्ती बनवायला मातीची असेल तर आम्ही कसं साच्यातनं एक एक मूर्ती असेल तर एका साच्यातून दहा एक काढतो एका रात्री, त्याच्या नीट कामायला वेगळं. असं एक मूर्ती एवढ्या टायमिंगला होईल असं सांगू शकत नाही, पण तरी पण एक जातो अर्धा दिवस एक मूर्ती तयार करायला.
ओके. आणि तुम्हाला ह्या कामात मदतीला किती जण असतात आणि कसं काय?
आम या कामात मदतीला असतात वाडीतली मुलं वगैरे असतात. रात्रीचे आम्ही दहा एक मुलं असतात.
हां हां. आणि दरवर्षी मूर्तीमध्ये वेगळेपणा यायला तुम्ही काय काय करता?
कसं जसं जी मुलं असतात फेसबुकला इंस्टाग्रामवरती फोटो वगैरे बघतात, ते आम्हाला टाकतात, तसं त्यांना मूर्ती पाहिजे तशी आम्ही कलर करून देतो.
ओके, ती इन्स्पिरेशन म्हणजे घेता आणि तशी करायची.
हां, जसे कलर पाहिजेत तसे.
आणि या म्हणजे या कामात सर्वात जास्त ना म्हणजे कोणत्या टप्प्यावर जास्त मेहनत करावी लागते, कसं काय?
ज्यावेळी क कलर काम होत येतं ना त्यावेळी जरा मेहनत करावी लागते, कारण त्यावेळी जरा सावधगिरीने काम करावं लागतं थोडं,
हां. हम्म, बरोबर.
कारण तेव्हा मूर्ती पूर्ण तयार झालेली असते. मग ती काय जरा जरी काय झालं तरी परत हे दुरुस्त करताना का हे होतं.
दुरुस्त करता येत नाही. हां. आणि किती महिने अगोदर हे कामाला सुरुवात केली जाते?
आम्ही दोन महिने अगोदर कामाला सुरुवात करतो.
ओके. आता आताचं रुटीन कसं आहे? आता दोन तीनच दिवस राहिले आहेत गणपतीचा आताचा.
आम्ही आता सकाळी बरोबर सहा साडेसहा सात वाजेपर्यंत जागा असतो.
सकाळी.
थोडं हां, सकाळी थोडं एक आठ वाजता झोपलो, एक अकरा साडे अकरा वाजता परत उठणार, परत काम चालू. असे आमचे आता एक कमीत कमी सात आठ दिवस चालू आहे हे शेवटचे.
हं. आणि आखणी आणि डोळ्याची कोण कोण तुम्हीच करता?
हो, मी आणि माझे काका करतात.
हां हां.
तर अशा प्रकारे आम्ही दादाची मुलाखत घेतली आहे थोडक्यात. तर दादाने आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
Thank you.
आणि तुला ह्या कामासाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चांगलं.
मित्रांनो, ही जी मूर्ती दिसते ना ती ह्या दादा आणि त्यांचीच आहे स्वतःची. तर किती सुंदर केली आहे बघा मूर्ती. तर मित्रांनो, आता कलर काम जोरदार सुरू आहे, कारण की आता गणपती आगमनासाठी तीन चार दिवसच राहिले आहेत. तर कलर कामाचं काम जोरदार आणि पटापट काम चालू आहे, लगबग सुरू आहे त्यांची. तर आता नाईट बीट करतात ते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि अशी होती आमच्या गावाकडची ही गणपती शाळा. व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू द्या. चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.